वसई आद्य शंकराचार्य नरवीर चिमाजी अप्पा, संत गोन्सालो गार्सिया, मदर टेरेसा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. हिरवीगार शेती, बहरलेली पाने फुले, फळबागा विस्तीर्ण असा लाभलेला विलोभनीय समुद्रकिनारा. मुंबईपासून काहीशा अंतरावर तर दहेरी उंबरगाव संजाण या गुजरात राज्याच्या सीमेसमीप क्षारजलांनी वेढलेला वसई विरारचा टापू आपली शेती परंपरा आणि संस्कृती आजही टिकवून आहे. आणि या परंपरेला जीवदान ठरलेली येथील रहिवाशांना नेहमी संजीवनी ठरणारी संस्था म्हणजे वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी देवतलाव, अर्थात the Basin Agricultural Multipurpose Cooperative Society. स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या देशात सहकारी चळवळीचा उदय झाला. देशाच्या अर्थव्यवस्थेत कृषी उत्पादनाला अतिशय महत्त्वाचं स्थान आलं. शेतकरी सुखी तर देश सुखी या उक्तीप्रमाणे देशात ठिकठिकाणी कृषी क्रांती झाली. संस्था मंडळ शेतकऱ्यांच्या अडीअडचणीला हितासाठी स्थापन होऊ लागली. वसईतही कष्टकरी समाज एकत्र आला. विचारविनिमय होऊन दिनांक वीस एप्रिल एकोणीसशे चाळीस साली रामभाऊ हिराजी राऊत, गणेश जगन्नाथ वर्तक, तोमू अंतोन सील यांच्या पुढाकाराने तेहतीस प्रवर्तकांनी एकत्र येऊन वसई शेतकरी विविध कार्यकारी सोसायटी देवतलावची स्थापना केली. शेती व्यवसायाबरोबर या शेतकरी समाजाला अन्न, वस्त्र, निवारा या गरजाही आहेत. हा विचार होऊन मल्टीपर्पज ही संकल्पना पुढे आली. बागायतीसाठी लागणारी पेंड, काथ्या, बांबू, टोकरे, खते तसेच घरासाठी लागणारे सिमेंट, लोखंड, पत्रे इत्यादी माल एकाच ठिकाणी योग्य दराने मिळावा या प्रेरणेतून या सोसायटीचा जन्म झाला. मान्यवर संस्थापकांच्या दूरदृष्टीने तसेच सक्षम नेतृत्व लाभल्याने स्थापनेनंतर सोसायटीची प्रगती होत गेली. संस्थेला लाभलेली प्रशस्त जागा, जोडलेला मुख्य रस्ता, इमारतीचे मध्यवर्ती स्थान या कारणांमुळे सोसायटीचं महत्त्व पंचक्रोशीत वाढलं. उत्पादनांची विक्री होऊ लागली. सोसायटी आज शतक महोत्सवाकडे वाटचाल करीत आहे.
नमस्कार. सहकारी तत्वावरती चालणारी वसई शेतकरी सहकारी सोसायटी लिमिटेड ही संस्था वीस एप्रिल एकोणीसशे चाळीस रोजी याची स्थापना झाली.
तेहतीस प्रवर्तकांनी ही संस्था एकत्र येऊन स्थापन केली. काळाची गरज ओळखून व शेतकऱ्यांची व समाजाची गरज ओळखून संस्थेने मल्टीपर्पज असा व्यवसाय चालू करण्याचे ठरवले. या संस्थेचा दीप अखंडपणे तेवत ठेवण्यासाठी आजी माजी सदस्य, पदाधिकारी, हितचिंतक, ज्येष्ठ सहकारातील मार्गदर्शक तसेच उपनिबंधक व निबंधक व अधिकारी यांचे सहकार्य लाभते. यामुळेच संस्था प्रगतीपथावरती आहे.
सहकारी तत्वाचा आधार घेऊन आपली सोसायटी आज दिमाखात उभी आहे. शेतकरी सुखी तर आपण सर्व सुखी हे बोधवाक्य घेऊन आपण आज वाटचाल करत आहोत. सेवाभावी उपक्रम आपली सोसायटी शेतकऱ्यांसाठी नेहमी राबवीत असते आणि ह्यापुढेही राबविणार आहेत. परंतु त्यासाठी आम्ही केंद्र सरकार व राज्य सरकार ह्यांच्याकडून आर्थिक पाठबळाची अपेक्षा करीत आहोत.
संस्थेने काळाची पावले ओळखून चांगल्या नेतृत्वाने आपल्या व्याप्तीमध्ये सातत्याने बदल केला. येथील शेतकऱ्याला भरघोस पिके काढण्यासाठी विविध प्रकारची औषधे, खते, अवजारे उपलब्ध करून दिली. पावसाळी भात शेतीसोबत मिरची, वांगी, भेंडी तसेच आधुनिक शेती म्हणून पिके घेण्यासाठी आवश्यक ती खते, बियाणे उपलब्ध करून दिली. महाराष्ट्र शासनाचे कृषी मेळावे, संमेलने, अभ्यास दौरे आयोजित करून शेतीतज्ज्ञ मान्यवरांची मार्गदर्शनपर व्याख्याने ठेवली.
मी वसई शेतकरी सोसायटीचा संचालक आहे. त्या सोसायटीतर्फे बरेचसे आम्ही शि शिबिरं वगैरे आ आयोजित करतो शेतकऱ्यांसाठी. तर प्रत्येकाने जरी आपल्या वाडीमध्ये जो काही पालापाचोळा कचरा असतो, थोडंसं शेण वगैरे मिळालं तर ह्याप्रमाणे तुम्ही जर वाफे केले आणि मल्चिंग पेपर वगैरे टाकून केलं तर सुंदर अशी शेती होऊ शकते. मी बरीच वर्षे हे करतो, परंतु हे करत असताना हे मल्चिंग पेपर वगैरे आहे, हे जर शासनातर्फे जर आम्हाला काही अशा सवलतीने मिळाला तर आमचे शेतकरी न नक्कीच त्याचा फायदा घेतील असं मला वाटतं.
संस्थेने आता लोकांना घरं बांधण्यासाठी किंवा भागधारकांना घरं बांधण्यासाठी लोखंड, सिमेंट किंवा लोखंडी गॅल्वनाइज पत्रे, सिमेंट पत्रे हे पुरवण्याचं काम पण त्यांनी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा क्रेडिटवरती त्यांना माल देतात. पाच सहा महिने त्यांचे पैसे द्यायचे असतात, त्याच्यामुळे आणि कमी भावामध्ये ते देतात. त्यामुळे संस्था आता बरी टिकून आहे, संस्थेला फायदा होतो.
हे काय तुम्हाला फ अननसाची झाडं दिसतात, केळी झाडं दिसतात, जे काय झाडं जर आपले सगळे लावलेलं आहे. आम्हाला शेतकरी सोसायटी देवतलाव या सोसायटीतर्फे आम्हाला सर्व काही इथे उपलब्ध बी बियाणं, ल शेतीला लागणारे अवजारं, जे काय लागणारं खतं आहेत, जे काय आम्हाला सगळं हे सोसायटीतर्फे आम्हाला मिळते.
आम्ही जी ही शेती करतो त्यासाठी लागणारी जी अवजारं आहेत ती आम्हाला देवतलाव सोसायटी पुरवतो, म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे शेती करू शकतो.
आपल्या ग्राहकाला त्याच्या गावात त्याच्या जवळपासच्या अंतरावर चांगली सोय देता यावी म्हणून होळी, तर्खड, देवाळे, किरवली, उमेळे, उंबरगोठण या व अन्य ठिकाणी धान्य आणि किराणा माल विक्रीची केंद्रे सुरू केली.
रोज सकाळी आम्ही जेव्हा येतो तेव्हा माझा होळी मार्केटमध्ये, तेव्हा ही सोसायटीमध्ये आम्ही येतो ना, तेव्हा इकडनंच आम्ही सगळा माल घेतो. इकडचा मालही फ्रेश असतो, इकडचा स्टाफही चांगला असतो. मसाल्याचे तूर डाळ बोला, मूग डाळ बोला, हे सगळं फ्रेश असतं मटेरियल. आणि कित्येक वर्ष झाले आम्ही इकडनं सामान घेतो.
मी इथे रोज येऊन सामान घेते, मसाल्याचे पदार्थ, द दररोजचे गूळ, तूर डाळ वगैरे. इकडचा स्टाफ व्यवस्थित कोऑपरेटिव्ह आहे, मला मदत करतो आणि मला काय लागलं तर मी लगेच कुठे जाऊ, इकडेच समोर येते आणि इकडनं सामान घेऊन जाते.
इथे शेतकऱ्यांसाठी आणि सिव्हिल कामासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू इथे स्वस्त दरात मिळत असतात. सिव्हिलसाठी मिळणारे स्टील, सिमेंट, गमेली, पावडी, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी लागणारं खत वगैरे असं अनेक वस्तू स्वस्त दरामध्ये या शेतकरी संघ ग्राहक संघटनेमध्ये मिळत असतात.
एकोणीसशे साठ साली सोसायटीने आपला पहिला ट्रक विकत घेतला. एक ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर साली बर्मासेल कंपनीच्या राष्ट्रीयकरणानंतर भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीची सहकार क्षेत्रातली पहिली वितरक सोसायटी म्हणून संस्थेने मान मिळवला. आज सोसायटीच्या वतीने गॅस सिलेंडर ग्राहकांना घरपोच मिळत आहे. गॅस वितरण सुरक्षित व्हावे, नजीकच्या अंतरावर असावे म्हणून सोसायटीने सुरक्षा गोदामं उभी केली आहेत. संस्थेचे विद्यमान चेअरमन माननीय श्री आशय राऊत यांनी व्यवसाय वृद्धी होण्यासाठी सिंटेक्स कंपनी, भारत पेट्रोलियम कंपनीची लुब्रिकंटची डीलरशिप, हैदराबाद इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीची ॲरोकॉन पॅनल्स आणि blocks, J K white cement dealership, Electrolux water purifier आणि Kent R O system limited यांची डिस्ट्रीब्युशनशिप घेतली आहे. तसेच नवीन युगाला अनुसरून संस्थेची सर्व विक्री केंद्रे संगणकीकरण करून एकत्र आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचे काम पूर्ण झाले असून संस्थेने स्वतःचे सॉफ्टवेअर देखील बनवले आहे. त्याचा वापर अद्ययावत सर्व दुकानातून करण्यात येत आहे.
सोसायटीचा व्याप, दैनंदिन उलाढाल पाहता बरेचशा आपल्या एजन्सीज आहेत, त्याच्यातनं कोणीतरी कोणत्या तरी जबाबदारी घ्यायला पाहिजेत. या अनुषंगातनं भारत गॅसचे सर्व जबाबदारी कंपनीशी करायच्या मीटिंग्स वगैरे हे मी सांभाळत असतो. आणि हे करत असताना कंपनीच्या नवीन नवीन ज्या काही योजना आहेत त्याच्यात अनुषंगातनं दोन हजार आठ साली आपल्याला भारत पेट्रोलियम कंपनीकडनंच लुब्रिकंट ऑइलची एजन्सी मिळाली आणि ती पण आज चालू आहे आणि भारत गॅसचा विभागसुद्धा उत्तम रीतीने चालू आहे.
आपली संस्था शेती संस्था जरी असली तरी आपण विविध क्षेत्रामध्ये आपण काम करीत आहोत. संस्थेची उलाढाल वेळोवेळी वाढवण्याचा संचालक मंडळाचा आणि आमचा प्रयत्न असतो. संचालक मंडळाच्या सहकार्याने आपण उलाढाल वाढवण्याचा प्रयत्न करीत असतो. संस्थेला आतापर्यंत नेहमीच अवर्ग ऑडिट प्राप्त झालेला आहे आणि तो कायमस्वरूपी ठेवण्याचा आमचा संचालक मंडळाचा व कर्मचाऱ्यांचा प्रयत्न राहील.
असं म्हणतात, चांगलं काम करणाऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, पण जर नेतृत्व सक्षम असेल तर त्यावरही मात करता येते. संस्थेचे चेअरमन श्रीयुत आशय राऊत, व्हाईस चेअरमन श्रीयुत समीर पाटील, मानद सचिव श्रीयुत हरेश्वर राऊत आणि सदस्य जागतिकीकरणाची पावले ओळखून आपल्या ग्राहकांना सर्व वस्तू एकाच ठिकाणी माफक दरात मिळाव्यात म्हणून सतत प्रयत्नशील असतात. आणि म्हणून संस्थेची उलाढाल आज कोट्यावधीमध्ये सुरू आहे.
सहकारातून समृद्धी अशी घोषणा केंद्र शासनाने केली आहे. विविध कार्यकारी सहकारी संस्था ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांनी सभासद आणि संस्था यांच्यासाठी विविध व्यवसाय करावेत आणि दोघांची समृद्धी साधावी अशी केंद्र आणि राज्य शासनाची अपेक्षा आहे. वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी संस्था ही जी संस्था आहे, हे काम स्वातंत्र्यपूर्व काळापासून म्हणजे एकोणीसशे चाळीसपासून स्वतःहून करत आहे. विशेष म्हणजे ऑर्गॅनिक पदार्थांची विक्री, किराणा मालाचे दुकाने हे संस्थेचे वैशिष्ट्यपूर्ण असे विभाग आहेत. काळानुसार संस्था स्वतःमध्ये बदल करून वेगवेगळे व्यवसाय करत आहेत, त्यामुळे संस्था आज टिकून आहे. एवढंच नव्हे तर तिचा कारभार जो आहे हा वृद्धिंगत होत आहे. संस्थेची वैशिष्ट्यपूर्ण कामं म्हणजे संस्था शेतकऱ्यांसाठी सहली आयोजित करते, त्यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिरे आयोजित करते आणि सभासदांनी संस्थेमध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत. हे विशेष असं संस्थेबद्दल सांगता येईल.
संस्थेच्या प्रगतीची विक्रमी घोडदौड सुरू असून सामाजिक कार्यातही आज संस्था मागे नाही. देशावर आलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सहाय्य निधीतून संस्थेने मदत केली आहे. धर्मदाय फंडातून वाचनालये, सामाजिक, वैद्यकीय मदत तर विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव कार्यक्रम आयोजित करून निधी वाटप केला आहे.
संस्थेच्या या कार्याची सेवाभावी वृत्तीची दखल घेऊन संस्थेस ऑल इंडिया अचिव्हर्स फाउंडेशनच्या वतीने दोन हजार बारामध्ये भारत गौरव पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच परदेशात बँकॉक इथे झालेल्या पुरस्कार वितरणात इंटरनॅशनल अचिव्हर्स कॉन्फरन्स पुरस्काराचा मान मिळवून संस्थेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. तसेच महाराष्ट्र शासन सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग यांच्या वतीने दोन हजार तेरामध्ये सहकार भूषण पुरस्कार देऊन संस्थेला गौरविण्यात आले आहे. हे पुरस्कार प्राप्त झाल्याने संस्थेचे नाव हे आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन पोहोचले आहे.
वसई शेतकरी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था देवतलाव ही वसई तालुक्याबरोबरच महाराष्ट्रातील एक सहकार चळवळीचा मानबिंदू म्हणून ओळखली जाते. संस्था आज वसई तालुक्यातील वाढणारे शहरीकरण असेल किंवा कमी घटत जाणारे शेती क्षेत्र असेल, या आव्हानांचा सामना करून ही आज आपलं वेगळेपण टिकून आहे. आजही सभासदांचा संस्थेवर प्रचंड विश्वास आहे. त्याचबरोबर आपलं सामाजिक भान राखून ज्या ज्यावेळी महाराष्ट्र शासनाकडून मदतीसाठी आवाहन केले जाते त्यावेळेला दरडी कोसळलेले असू देत किंवा कोरोना कालावधी असू दे किंवा ज्या ज्यावेळी सहकार विभाग आवाहन करेल त्या त्यावेळी संस्था मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करीत असते. अशा प्रकारे ही एक महाराष्ट्रातील प्राथमिक विविध विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था चळवळीतील एक वेगळेपण जपणारी ही एक अशी संस्था आहे.
शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी झटणारी संस्था, भारत गॅस ग्राहकांसाठी उत्तम सेवा देणारी संस्था म्हणून या संस्थेचा सर्वत्र नावलौकिक होत आहे. संस्थेने समाज उपयोगी लग्न समारंभ आणि इतर कार्यक्रमांसाठी वातानुकूलित बहुउद्देशीय हॉल बांधला असून माफक दरात तो सभासदांना आणि इतर बांधवांना उपलब्ध होतो. तसेच या संस्थेतर्फे औषध उपचारांसाठी अलीकडे जेनरिक मेडिसिन उपलब्ध व्हावे यासाठी सुसज्ज असे औषधालय उभारले जात आहे. संपूर्ण पालघर जिल्ह्यात एक अग्रेसर बलाढ्य सहकार सोसायटी म्हणून वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड देवतलावचा नावलौकिक आहे. संस्थेची प्रशस्त जागा इथला शेतकरी वर्ग, सभासद वर्ग यांच्या भवितव्यासाठी योग्य मूल्यमापन करून पदाधिकाऱ्यांच्या नवनवीन संकल्पनांना महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने उत्तेजन द्यावे हे मात्र खरे. पाच वर्षांसाठी समोर ठेवलेली उद्दिष्टे संचालक मंडळाने दोन वर्षातच पूर्ण केली. प्रगतीची घोडदौड करणारी संस्थेची वास्तू देवतलाव वसई इथे दिमाखात उभी आहे आणि वसई परिसरातील शेतकरी बांधवांना शेतकरी राजा पुढे चला, तुझ्या मागे मी भक्कमपणे उभी आहे असा संदेश देत आहे.
शेतकऱ्यांशी जिव्हाळ्याचं नातं जपणारी वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी.